नमस्कार, आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बातमी चांदूर बाजार येथून. चांदूर बाजार तहसील कार्यालयावर धनगर समाजाच्या विविध मागण्यांकरिता धडक मोर्चा. दिनांक 23 सप्टेंबर 2024ला समाजाच्या विविध मागण्या, समस्या व समाजावर होत असलेला अन्याय बघता सकल धनगर समाज बांधव यांनी माननीय मुख्यमंत्री यांना तहसीलदार साहेब यांच्या मार्फत आपले प्रश्न मांडत निवेदन दिले. येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा देत तहसील कार्यालय चांदूर बाजार येथे मोठ्या संख्येने धनगर समाज बांधव उपस्थित होते. आपल्या विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना तहसीलदार यांच्या मार्फत निवेदन दिले. यावेळी माननीय तहसीलदार साहेब यांच्यासोबत चर्चाही केली. मागण्या तात्काळ पूर्ण कराव्या अशी विनंती करण्यात आली. यावेळी माधव अवघड, योगेश विसळ, शैलेश टेकाळे, शिवम निंगोट, अश्विन टेकाळे, रोशन टेकाळे, अश्विन दवंगे, अश्विन टुडे, मनोज पाटील, देवांग मानकर, अमोल गावंडे, नरेश टेकाळे, उमेश पाटील, सारंग अलोने, मुकेश पाटील, रोशन गोहत्रे, गौरव डांगे, कार्तिक टेकाळे यांच्यासह अनेक समाज बांधव व कार्यकर्ते उपस्थित होते. हे मात्र विशेष.